नमस्कार, मी रंजिता, माझ्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. अगदी सोपी recipe आहे, परफेक्ट मेजरमेंट सोबत व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर recipe सुरू करूयात. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे मी. कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकलेलं, 1 किलो गाजर किसून टाकायचे. गाजर छान 5 मिनिटं तुपामध्ये परतून घ्यायचे. गाजर छान परतून झाल्यानंतर कलर पण चेंज होतो बघा. 2 चम्मच दुधावरची साय टाकायची, मोठे 2 चम्मच दुधावरची मलाई टाकायची, मिक्स करून घ्यायची. पाव लिटर गरम दूध टाकायचं. दूध गरमच करून टाकायचं. तुम्ही दूध तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 1 लिटर किंवा अर्धा लिटर पण दूध टाकू शकता, पण मग तेवढाच वेळ त्याला गॅसवर लागणार आहे शिजायला. दूध आटेपर्यंत आपल्याला हलवा शिजवून घ्यायचा आहे. पाव कप साखर टाकायची. तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त साखर करू शकता. साखर टाकल्यानंतर हलव्याला थोडं पाणी सुटेल. मिश्रण अशा पद्धतीनं पातळ दिसते. हलव्यामधलं पाणी संपूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान बघा असा घट्टसर झालेला आहे आणि 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचा. हलव्यामधलं संपूर्ण पाणी आटू द्यायचं. छान असा घट्टसर होऊ द्यायचा, नाहीतर पाणी सुटते नंतर त्याला. गाजरचा हलवा शिजलेला आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. चारोळी, बदामचे तुकडे, काजूचे तुकडे आणि अर्धा वाटी किसलेलं खोबरं. खोबरं नक्की टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते. छान मिक्स करून घ्यायचं. अर्धा चम्मच विलायची पावडर टाकायची. छान मिक्स करून घ्यायची. मस्त असा छानसा टेस्टीसा गाजरचा हलवा तयार आहे आपला. recipe कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.